आपण येऊन पोचलो आहोत मित्रांनो. आपण येऊन पोचलो आहोत पहिल्या दरवाजाजवळ, पाहू शकता. फायनली मित्रांनो पोचलो आहोत समिटला, जिथे हे परशुरामांचं मंदिर आहे. जय शिवराय मित्रांनो, मी भालचंद्र तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Explorerbhal या चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे 14 ऑगस्ट आणि आता वाजलेलं आहे जवळ मित्रांनो, आता वाजलेले आहे जवळपास 10 वाजून 50 मिनटं झालेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, आता जसे 12 वाजतील तसा आपला स्वातंत्र्य दिन, 79वा स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे. आणि याच निमित्ताने मी आज एक प्रवास करायचा ठरवलेला आहे. ह्याच वर्षी आपल्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट झालेला साल्हेर किल्ल्याला मी भेट देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता मी आहे लोकमान्य टिळक टर्मिनसला आणि माझी जी ट्रेन आहे ती 11 वाजून 35 मिनिटांनी आहे, पाटलीपुत्र. ती आम्हाला जवळपास सकाळी 4 वाजेपर्यंत मनमाड स्टेशनला पोहोचवेल आणि मग तिथून आपला जो प्रवास सुरू आहे तो साल्हेर किल्ल्याकडे जाणारा जो प्रवास आहे तो आपला सुरू होणार आहे. तर माझी एकच विनंती आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला माझ्यासोबत एक्सप्लोअर करता येईल. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज जो प्रवास करणार आहे जो आपला मित्र, नेहमीच आपला प्रवासासोबत आपला हकदार असतो, तो म्हणजे तो बघा आता येतोय विवेक गाडगे. तो नेहमी आपल्या ट्रेकिंगला माझ्यासोबत असतो आणि तो साल्हेर किल्ल्याची पूर्ण आपल्यासोबत प्रवास करणार आहे, एक्सप्लोअर करणार आहे. तर हाय भावा, कसा आहेस?
बरं आहे.
साल्हेर किल्ला युनेस्को जागतिक वारसा स्थळ, छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, समोर पाहू शकता साल्हेरवाडी. इथून आम्ही प्रवास सुरू केला होता, आता इथे येऊन पोचलो आहोत. थोडा फ्रेश वाटत नव्हता, त्यामुळे इथे नैसर्गिक पाण्यामध्ये थोडा तोंड धुवून फ्रेश झालो आहोत. आता पाहू शकता दृश्य समोर. हा थोडा जंगलाचा रस्ता संपल्यानंतर अशा एक हातात कोरलेल्या पायऱ्या सुरू होतात, पाहू शकता. आपण येऊन पोचलो आहोत पहिल्या दरवाजाजवळ, पाहू शकता. ही तटबंदी आहे पूर्ण आणि आता इथून आपण प्रवेश करणार आहोत मध्ये. पाहू शकता तटबंदी, पाहू शकता किल्ल्याची तटबंदी. आणि हा आपला फोटो शूट करणारा माणूस. मित्रांनो, आता पहिल्या दरवाजातून बाहेर आल्यानंतर आता हे पहा दुसरा प्रवेशद्वार आहे, समोर दिसतंय. आणि माकडं खूप त्रास देत आहेत. ज्यांच्याकडे कोणाकडे खायला भेटतंय, कितीही लपवा, बॅगेत लपवा, बॅग चिनून घेऊन तुमची त्या बॅगेतून काढून बॅग फेकून देणार. तर केव्हा याल तेव्हा काळजी घ्या. हे पहा दुसरा प्रवेशद्वार आहे. आता येऊन पोचलो आहोत आपण या तिसऱ्या प्रवेशद्वाराजवळ, पाहू शकता. आणि ही तटबंदी आहे बाजूला, हे पहा. महाराष्ट्रात जसा सर्वात उंच शिखराचा मान कळसुबाईचा आहे, तसा गड किल्ल्यांमध्ये सर्वाधिक उंचीचा मान साल्हेर किल्ल्याचा आहे. बागलाण हा मोक्षगंगा आणि अक्षगंगा या नद्यांमुळे समृद्ध झालेला प्रदेश आहे.
मित्रांनो, 1, 2 आणि 3 तिसरं प्रवेशद्वार वरती आल्यानंतर आपण तटबंदीचं थोडं निरीक्षण केलं आणि हा इथे बघा तलाव लागतो, वरती एक टाका आहे पाण्याचा, पाहू शकता. आणि इथे काही ही पहा, ही तटरक्षक भिंत होती. तिथून म्हणजे पूर्वीच्या काही शत्रूवरती लक्ष दिलं जात असे. जर तुम्ही आलात ना इथे वरती साल्हेर किल्ल्यावरती, तुम्हाला एक अनुभवायला मिळेल की खरंच जागतिक वारसा स्थळांमध्ये का समावेश केला आहे या किल्ल्याचा. तर जरूर या मित्रांनो, एक्सप्लोअर करा, कारण आपली भारतीय ही भारताचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे, तो आपण एक्सप्लोअर नाही करणार तर कोण करणार. पहा किती धुकं आहे, खूप धुकं आहे इथे.
इकडे हाय पायरी आहे.
हे पहा, इथे हनुमानाची मूर्ती आहे कोरलेली दगडात, पाहू शकता. साल्हेर गडाचा घेरा साधारणपणे 11 किलोमीटरचा असून व्यापलेले क्षेत्र 600 हेक्टर आहे. हा गड डांग, गुजरात आणि बागलान यांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर असल्याने संरक्षणदृष्ट्या महत्त्वाचा होता. मित्रांनो, आता जवळपास धुक्यामुळे काय दिसतच नाही पूर्ण. आता आम्ही चौथ्या प्रवेशद्वाराकडे पोहोचणार आहोत, चौथ्या प्रवेशद्वाराकडे. आणि त्याच्या आधी इथे ही देवडी आहे, एक केव्स टाईप आहे इथे, तर राहू शकता इथे, विश्राम करू शकता थोडा वेळ.
मित्रांनो, पाहू शकता हा हवन आहे. पूर्वीच्या काही इथे ऋषी मुनी किंवा आपले जे महाराजांच्या काही इथे हवन केले जात असे आणि ह्या काही प्राचीन वास्तू आहेत इथे. तिथे समोर पाहू शकता तो तलाव आहे, पाण्याचा टाका आहे ते बघा समोर. आणि आपल्याला अजून पुढे वरती जायचं आहे, तिथं मंदिर दिसतंय, धुक्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. सो फायनली मित्रांनो पोचलो समिटला, जिथे हे परशुरामांचं मंदिर आहे. खूपच फॉग होतं, त्यामुळे काय व्हिडिओ काय काढता नाही आले. वरती पाहू शकता इथे 15 ऑगस्टच्या निमित्ताने गर्दी झालेली आहे.
साल्हेरगड हा परशुरामाची तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. जिंकलेल्या पृथ्वीचे दान करून स्वतःसाठी भूमी मिळवण्यासाठी सागराला मागे हटवायला त्यांनी बाण सोडला तो याच भूमीवरून, अशी लोकांची श्रद्धा आहे. पौराणिक स्थान असलेल्या साल्हेरचे शिवकालीन इतिहासातील देखील महत्त्वाचे स्थान आहे, ते येथे झालेल्या प्रसिद्ध लढाईमुळे. साल्हेर किल्ला नेमका कधी आणि कोणी बांधला याबद्दल इतिहासात पुरावे सापडत नाहीत, परंतु या किल्ल्याला परशुरामाची तपोभूमी म्हणून ओळखले जाते.
मित्रांनो, ट्रेक कंप्लीट झालेला आपला साल्हेर किल्ल्याचा आणि मी आता आलो आहे ताराबादला. इथून नाशिकसाठी ST पकडतोय आणि मग नाशिकवरून पुन्हा मुंबईला जाणार आहे. फक्त एकच खंत वाटली की आता युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झाला आहे की आपला जागतिक वारसा असलेला हा साल्हेर किल्ला. मग सामान्य माणसांनी तिकडे कसं पोचावं, कारण इथे जी फ्रिक्वेन्सी आहे ना ती खूप कमी आहे. जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकल घेऊन जात असाल तर साहजिक आहे कोणीही पोचेल, पण सामान्य माणसाने जर त्यालाही आता एवढ्या युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झाला आपला साल्हेर किल्ला तर त्यालाही पाहण्याची इच्छा होणार, पण तसं नाही. इथे खूपच गाड्यांची फ्रिक्वेन्सी कमी आहे. माझा अनुभव आहे ना जो आजचा, तो असा आहे की मनमाडवरून मी सकाळी मुंबईवरून मनमाडला आलो ट्रेननी, मनमाडला उतरलो, तिथून STसाठी वेट केला सकाळी 5:30 वाजेपर्यंत. तिथून ST पकडली मनमाडवरून, सोग्रस फाट्याला उतरलो. सोग्रस फाट्याला 2 तास, 1-1.5 तास का 2 तास वेट केला. तिथून आम्हाला ST मिळाली ती ताराबादसाठी. ताराबादवरून खूप वेट केला, खूप एक माणूस होता, त्यांना बोललो चला चला घेऊन चला. शेवटी त्यांनी आम्हाला मुल्हेरला सोडला. मुल्हेरवरून मग पुन्हा साल्हेरवाडीसाठी गेले. ती पण त्यांची इतकी फ्रिक्वेन्सी कमी आहे की सामान्य माणूस इतका लवकर तिथे पोचू नाही शकत. ही एक खंत आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झालं तर हा बागलान प्रांत येतो आणि त्यामुळे गुजरात, सुरत आणि बारडोली ह्या साईडचे खूप सारे ट्रेकर्स येतात. तुम्ही आवडीने या तिकडे, म्हणणं काहीच नाही आहे. फक्त एकच खंत आहे की तुम्ही तिथे ड्रिंक करता, हे करता, ते कसं करता, ते चुकीचं आहे. भगवान परशुरामांची तपोभूमी आहे वरती, तिकडे मंदिर आहे आणि तुम्ही त्या मंदिराच्या मागे सगळं हे करता. मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला पण इतकं धुकं होतं की तो त्यामध्ये दिसत नाही काय होतं, पण जे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ते मला माहिती आहे. ही एकच खंत आहे. अजून काय बोलणार नाही, इतकं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद मित्रांनो.